अनिता, आज मला या पोह्याचं काहीतरी करून दे बरं गं.
याचे पोहे करून देऊ की चकली करून देऊ?
नाही, मला गरमागरम पोहेच पाहिजे.
ठीक आहे. चला आता मिस्टरला पोहे खायचे आहे आणि आमच्याकडे हप्त्यातून सांगू का 2 वेळ पोहे होतात. पोहे फार आवडतात त्यांना. चला मी आज तुम्हाला मुलायम असे पोहे करून दाखवणार आहे. पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. आपल्याला लागतील त्याप्रमाणे तुम्ही पोहे घ्या. इथे मी जाड पोहे वापरलेले आहे. आता पोहे धुण्याची पद्धत मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे. पोहे अतिशय जाड असतात म्हणून मी काय करते, डायरेक्ट त्यामध्ये पाणी टाकून देते आणि पाणी टाकल्यानंतर थोडंसं तळून घ्यायचं, त्यातला जो मळ निघून जातो आणि नंतर काय करायचं, हलक्या हाताने दाब देऊन आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. नंतर एक चाळणी असते, त्या चाळणीवर आपल्याला पोहे ठेवायचे आणि असे मोकळे करून घ्यायचे. अशा पद्धतीने मी पोहे भिजवते आणि अशा पद्धतीने तुम्ही पोहे भिजवा, अतिशय मुलायम आणि चांगलेसुद्धा होतात. आता पोह्यासाठी आपल्याला इथे मी कांदे पोहे करून दाखवणार आहे. तर कांदे पोह्यासाठी आपल्याला कांदे थोडे जास्त घ्यायचे आहे, जास्त म्हणजे 2 घेतले तरी चालेल, परंतु आपल्याला लांब असे पातळ चिरायचे आहे. अशा पद्धतीने मी दोन्ही कांदे चिरलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. आता हिरवी मिरची टाकली तरच पोहेसुद्धा छान होतात. तर आता मी इथे हिरवी मिरची आता आपल्याला लागेल तशी हिरवी मिरची घ्यायची. तर हिरवी मिरची मात्र मी कैचीनेच कापते, कारण बऱ्याच वेळेला काय होते, आपण पावशीने कापतो परंतु आपल्या हाताला तिखट लागते आणि ते डोळ्याला लागते, म्हणून मी मिरची ही कैचीने कापत असते. आता इथे 4 किंवा 5 आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहे किंवा तुम्ही जास्तसुद्धा हिरवी मिरचीचा वापर करू शकता. आता त्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला थोडेसे मूठभर शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे हे आपलं कच्चे शेंगदाणे आहे. आता आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला पोहे करायचे. आता मी कढई घेतलेली आहे आणि गॅसवर ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल मात्र थोडं गरम होऊ द्यायचं. गरम होईपर्यंत जो काही पसारा असतो आपला तो आवरसुवर करत आहे आणि मी आपल्या जागेवर ते वस्तू ठेवून देत आहे. आता तेल गरम झालं की लगेच आपल्याला त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहे. शेंगदाणे आपल्याला परतून घ्यायचे आहे. थोडे तडतड आवाज आली की लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहे. असं पूर्ण शेंगदाणे एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आणि त्याच तेलामध्ये किंवा तेल लागेल तर परत आपण त्यामध्ये तेल टाकायचं आणि थोडी आपल्याला मोहरी टाकायची आहे.
मोहरी झाली की लगेच आपल्याला त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या. आता हिरव्या मिरच्या टाकायच्या वेळी थोडंसं सावधगिरी बाळगायची, कारण टाकल्याबरोबर काय होते, तेल वर तो उड जाते, म्हणून मी थोडी मागे सरकली आहे. आणि त्यामध्ये नंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. मिरची झाल्यानंतर लगेच आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, थोडा कलर त्याच्यामध्ये चेंज करायचा आणि थोडा नरम झाला इथपर्यंत आपल्याला कांदा होऊ द्यायचा आहे. नंतर कढीपत्त्याची पानं इथे मी 15 ते 20 पानं असे वापरलेले आहे, ते सुद्धा तेलावर होऊ द्यायचं. आणि नंतर आपल्याला थोडंसं हळद टाकायची आहे, पण आमच्याकडे थोडं तिखट आवडतात म्हणून मी थोडंसं अगदी थोडं त्यामध्ये तिखट टाकलेलं आहे. आणि नंतर शेंगदाणे टाकायचे, जे आपण शेंगदाणे तेलामध्ये तळले होते ना ते शेंगदाणे आपल्याला टाकायचे आहे. आणि सगळ्यात शेवट मग नंतर आपल्याला टाकायचं आहे पोहे टाकायचे आहे. पोहे आपल्याला बिलकुल हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे, म्हणजे पोहे मोडायला नको, आणि मोकळे करून घ्यायचं आणि शेवटी मीठ टाकायचं. आता त्याच्यासाठी एक टिप्स मी सांगत आहे का पोहे नरम राहायला हवे म्हणून काय करायचं, आपल्याला पहिले परतून घ्यायचं आपल्याला आणि नंतर थोडं पाण्याचा झपका मारायचा, म्हणजे हे पोहे कसे नरमसुद्धा राहतात आणि मोकळेही होतात. अशा पद्धतीने आज मी तुम्हाला पोहे करून दाखवले आहे. पोहे अशी वस्तू आहे का आपल्याकडे जर कोणी वेळेवर जरी आलं तरी काही जरी नसलं तरी आपण पोहे पटकन करू शकतो. कोणते पाहुणे आले तरी आपण पटकन पोह्यांचाच मान असतो. आणि आता पोहे पूर्ण झालेले आहे, चांगली वाफ आलेली आहे, झाकणसुद्धा काढलेलं आहे आणि असे गरमागरम आणि मोकळे मोकळे पोहे अतिशय सुंदर आणि मुलायम आज मी तुम्हाला पोहे करून दाखवले आहे. वरून आपल्याला खोबऱ्याचा किस पेरायचा आहे. आता गरमागरम पोहे मिस्टरला नेऊन देत आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.